प्रदूषण, अयोग्य आहार, केसांची वेळच्या वेळ काळजी न घेणं आणि दररोजचं बदलणारं क्लायमेट, त्याच्या अनुषंगाने आपण जे वेगवेगळे केमिकलयुक्त शॅम्पू आणि तेल वापरतो त्याच्यामुळं केसांच्या ज्या काही समस्या आहेत त्या कमी होण्याऐवजी जास्तीत जास्त या वाढायला लागतात. जसं की आता थंडी संपून लवकरच उन्हाळ्याची सुरुवात होणार आहे, तेव्हा आपल्याला जे काही हेल्थ इश्यूज होतात आणि ते हेल्थ इश्यूज हे बॉडी हीट वाढल्यामुळं होत असतात आणि त्याचा कुठेतरी परिणाम आपल्या स्किनवरती आणि केसांवरती हा होत असतो आणि त्यामुळेच आपल्या केस गळतीचं प्रमाण हे देखील वाढायला लागत असतं. त्याच्यामुळे आता हा जो क्लायमेट चेंजचा कालावधी आहे याच्यामध्ये आपल्या केसांचं आरोग्य सुधारण्यासाठी आज मी इथे एक हेअर ऑइल प्रिपेअर करत आहे. तर या ठिकाणी मी कोकोनट हेअर ऑइल घेतलेलं आहे 200 ml. लोखंडी कढईमध्ये हे हेअर ऑइल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1 टेबलस्पून मी मेथीदाणे घातलेले आहेत आणि हे जे मेथीदाणे आहेत त्याचा थोडा रंग बदलायला लागला की आपण याच्यामध्येच हा जो कढीपत्ता आहे, हा सुकलेला कढीपत्ता आहे तो ॲड करणार आहोत. इथे कढीपत्त्याचं जे काही प्रमाण आहे हे 1 मूठ कढीपत्ता मी इथे घेतलेला आहे, तो आपण या तेलामध्ये घालणार आहोत. ओल्या कढीपत्त्याचा वापर या तेलामध्ये आपल्याला करायचा नाही आहे, कारण जर तुम्ही ओला कढीपत्ता वापरला तर हे तेल हे जास्तीत जास्त आपल्याला कडवायला लागतं आणि जास्त कढवल्यामुळं त्यातले जे काही पोषण घटक आहेत हे कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी इथे सुकवलेला उन्हामध्ये एक दिवस पूर्ण सुकून मगच हा कढीपत्ता या तेलात घातलेला आहे आणि अगदी 2 मिनिटभर हा जो कढीपत्ता आहे या तेलामध्ये मंद आचेवरच आपण परतून घेणार आहोत. म्हणजे मेथीदाणे देखील आपण 2 मिनटं तेलात घालून परतून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर कढीपत्ता देखील 2 मिनटं तेलात घातल्यानंतर आपण कडवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसून येईल की कढीपत्ता आणि मेथीदाणे हे व्यवस्थितरित्या या तेलामध्ये कडले गेलेले आहेत. ते कसं ओळखायचं तर मेथीदाण्याचा कलर हा लालसर झालेला असतो, तुम्हाला इथे दिसत असेल. कढीपत्ता जो आहे त्याला हलकासा असा सोनेरी रंग यायला लागलेला आहे. तर अशा पद्धतीने हे जे तेल आहे किंवा तेलाचा जो बेस आहे तो इथे आपला तयार झालेला आहे. या तेलामध्ये आपण मेथीदाणे, कढीपत्ता हे वापरलेलं आहे आणि याचं महत्त्व मी वेळोवेळी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. पण थोडक्यात सांगायचं तर उन्हाळ्यामध्ये केसांची जास्तीत जास्त काळजी घेतली तर केसांचं पोषण हे जास्त होतं आणि केसांची वाढ ही दुपटीने होऊ शकते. त्यामुळे केस लांबसडक, घनदाट होण्यासाठी, काळेभोर होण्यासाठी आणि हेअरफॉल थांबवण्यासाठी या सर्व गोष्टींचा विचार करून हे 2 इन्ग्रेडियंट मी या तेलात वापरलेले आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता तेल आता छान उकळलेलं आहे. उकळल्यानंतर गॅस जो आहे तो इथे बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये आपण थोडेसे तुळशीची जी पानं आहेत ही स्वच्छ धुवून सुकवलेली आहेत आणि ही पानं आता आपण या तेलामध्ये ॲड करतोय. तुळशीची पानं ॲड करताना लक्षात ठेवायचं आहे की इथे आपण गॅस हा बंद केलेला आहे. तुळशीची पानं ॲड केल्यानंतर यातच 1 टेबलस्पून आपण कडुलिंबाची जी पावडर आहे ती ॲड करतो आहोत, कारण तुळस आणि कडुलिंबाचा जी काही पावडर आहे याच्यामध्ये बॅक्टेरिया विरुद्ध लढण्याचे गुणधर्म असतात. त्यामुळे केसामध्ये जी कोंडा होतो, त्याच्यामुळे जी खाज सुटते, अशा समस्या उद्भवतात, त्या समस्या दूर होण्यास मदत होतात. त्याचबरोबर जसं उन्हाळ्यामध्ये बॉडी हीट कमी करण्यासाठी आपण तुळशीच्या ज्या बिया आहेत या दुधामधून घेतो किंवा सरबतामध्ये ॲड करतो, तसंच तुळशीची पानं ही या तेलामध्ये घातल्यामुळे हे तेल थंड राहण्यास मदत होतं. त्याच्यामुळे हेअर ऑइलिंगनंतर आपलं डोकं हे शांत राहतं आणि हेअरफॉल जो आहे तो ॲटोमॅटिक कमी होण्यास देखील मदत होते. हेअर ऑइल तयार झाल्यानंतर ते व्यवस्थित गाळून घेऊन मी या बॉटलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे हेअर ऑइल जे आहे ते कसं वापरायचं आहे ते देखील तुमच्याबरोबर मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर 1 ते 2 टेबलस्पून हेअर ऑइल मी वाटीमध्ये घेतलं आहे आणि कॉटनच्याच मदतीने आपण हे हेअर ऑइल केसांना लावणार आहोत. केसांना ऑइल लावण्याच्या आधी केस हे छान स्वच्छ असे धुतलेले असावेत आणि ते विंचरून घ्यायचे आहेत. केसामध्ये जो काही गुंता आहे तो काढून घ्यायचा आहे. आता लास्ट मंथमध्ये मी जे जास्वंदीचं हेअर ऑइल वापरलेलं होतं सिल्की शायनी हेअरसाठी, तर त्याचा जो काही रिव्ह्यू आहे तो देखील मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे आणि त्या तेलाचे अप्रतिम फायदे हे मला इथे मिळालेले आहेत. आपल्याला प्रत्येक वेळेस केसांच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी जर वेळ नसेल तर अशा प्रकारचे जे हेअर ऑइल आहेत ते जर आपण वापरले तर जास्त केसांकडे लक्ष देण्याची आपल्याला गरज पडत नाही. असंच काहीसं एक महिन्यापूर्वी माझ्या बाबतीत घडलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, all in one hair oil वापरल्यानंतर माझ्या केसांचा जो काही हेअरफॉल आहे तो पूर्णपणे थांबलेला आहे आणि मोजून 1 ते 2 केस माझे इथे गळालेले आहेत. तर आज जे मी हेअर ऑइल बनवलेलं आहे ते कसं वापरायचं ते इथे मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. हे हेअर ऑइल आपल्याला गरम करण्याची गरज नाही, यासाठी डबल हीटिंग प्रोसेस देखील आपल्याला वापरायची नाही आहे. तर असं थंडच तेल आपल्याला आपल्या केसांच्या मुळांशी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि हे हेअर ऑइल जेव्हा मी माझ्या केसांच्या मुळांशी लावत होते त्यावेळेस जसं नवरत्न हेअर ऑइल आपण केसांना लावतो आणि आपल्याला गार वाटतं तसा फील मला येत होता. जेव्हा तुम्ही हे हेअर ऑइल बनवून बघाल त्यावेळेस तुमचा एक्सपिरियन्स माझ्याबरोबर नक्की शेअर करा. तर अशा पद्धतीने कॉटनच्या मदतीने हे हेअर ऑइल आपण पूर्ण केसांना लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्या फिंगर टिप्सच्या मदतीने हेड मसाज द्यायचा आहे.
माझ्या केसांच्या बाबतीमध्ये मी जे काही DIY home remedies किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल बनवते किंवा लावते किंवा मी माझ्या केसांची काळजी कशी घेते हे जे काही सर्व तुमच्याबरोबर शेअर करते त्या व्हिडिओला तुमचा मला खूप छान असा प्रतिसाद मिळतो, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि खूप आधी म्हणजे जवळजवळ 1-2 वर्षापूर्वी माझ्या केसांच्या ज्या काही समस्या होत्या त्याच्यामुळे मी खूप छान ब्रँडेड अशा कंपन्यांचे हेअर ऑइल, शॅम्पू, कंडिशनर हे सगळं यूज करून बघितलेलं होतं आणि त्याच्यानंतर मला कुठेतरी असं समजायला लागलं की आपले पैसे हे वाया जात आहेत, परंतु त्यातून मिळणारा रिझल्ट काही आपल्याला व्यवस्थित मिळत नाही आहे. त्याच्यामुळे ह्या वेगवेगळ्या केसांच्या ज्या समस्या आहेत त्या का बरं निर्माण होत आहेत ते मी शोधण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी वेगवेगळी पुस्तकं वाचली, गुगलवरती देखील ज्या होम रेमेडीज आत्ता मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे त्याची सगळी इन्फॉर्मेशन मी सतत वाचत होते, वेगवेगळे लेख मी वाचत होते आणि त्याचाच फायदा हे वेगवेगळे हेअर ऑइल बनवण्यासाठी, हेअर सिरम बनवण्यासाठी, हेअर पॅक बनवण्यासाठी मला होतो आहे आणि त्याचे रिझल्ट देखील मला मिळत आहेत. तर अशा पद्धतीने हेअर ऑइल करून झाल्यानंतर इथे हेड मसाजरच्या साह्याने मी केसांना हेड मसाज करून घेते आणि त्याच्यानंतर हेअर वॉश केल्यानंतर या तेलाचा जो काही रिझल्ट आहे तो तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर ज्या पद्धतीने all in one hair oil वापरल्यानंतर इन्स्टंट रिझल्ट मी तुमच्याबरोबर शेअर केलेला होता आणि त्याच्यानंतर 1 मंथ चॅलेंज आपण त्या हेअर ऑइलसाठी घेतलेलं होतं, तसाच चॅलेंज या हेअर ऑइलसाठी देखील मी घेणार आहे आणि आफ्टर 1 मंथ या तेलाचा माझ्या केसांवरती काय इफेक्ट झालेला आहे तो देखील तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. हेअर ऑइलिंग केल्यानंतर देखील मी ज्यावेळेस केस विंचरले त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल की एकही केस माझा इथे तुटलेला नाही. अशा पद्धतीने हेअर ऑइलिंग करून झाल्यानंतर 1 तासभर हे तेल आपल्या केसांना राहू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हेअर वॉश हा करायचा आहे. आफ्टर हेअर वॉश जो काही इन्स्टंट रिझल्ट आहे तो इथे तुमच्या समोर आहे आणि इन्स्टंट दिसणाऱ्या गोष्टी ज्याच्यामध्ये माझ्या केसांवरती असणारे शाईन असेल किंवा सिल्कीनेस असेल, केसांचा वॉल्यूम असेल आणि इथे तुम्ही बघू शकता की माझे केस हे किती सुटसुटीत असे झालेले आहेत. तर अशा प्रकारचे जे काही इन्स्टंट रिझल्ट आहेत ते तुमच्याबरोबर मी शेअर करू शकते. आता हेच हेअर ऑइल जेव्हा मी 1 महिन्यासाठी वापरणार आहे त्याच्यानंतर माझ्या केसांवरती या तेलाचा काय काय परिणाम झालेला आहे ते देखील तुमच्याबरोबर हे शेअर करणार आहे. मी माझ्या चॅनलवरती दाखवलेले जे काही DIY home remedies किंवा वेगवेगळे hair mask, hair serum, hair oil आहेत हे घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही देखील बनवू शकता आणि याचे अप्रतिम फायदे हे तुम्हाला मिळणार आहेत. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.